जय महाराष्ट्र, जय शिवराय. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष मराठी हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली वारूळवाडी पंचायत समिती गणामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार सौ सोनालीताई मकरंद पाटे या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून सोनालीताई यांचे पती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष सन्माननीय मकरंद भाऊ पाटे यांनी गेली 25 वर्ष सातत्याने समाजामध्ये अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवून त्या माध्यमातून सेवा केली आहे आणि ह्या 25 वर्षाच्या कष्टाला, सेवेला या ठिकाणी न्याय देण्याची ही वेळ आलेली आहे. म्हणून मी सर्व मतदारांना निवडणूक चालू झाल्यापासून वारंवार आवाहन करतोय की आपण ह्यावेळेस निश्चितपणे पंचायत समितीला वारूळवाडी गणामध्ये रेल्वे इंजिन ह्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सोनालीताईंना विजयी केलं पाहिजे. पंचायत समितीच्या 1 नंबरला सोनालीताई मकरंद पाटे आणि चिन्ह रेल्वे इंजिन आहे आणि आपण एक मत हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवार सोनालीताई यांना रेल्वे इंजिन ह्या चिन्हाला दिलं पाहिजे. आपण विचारणा कराल की का मत दिलं पाहिजे, तर निश्चितपणे 25 वर्षामध्ये मकरंद भाऊ पाटे व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही सर्वांनीच त्या ठिकाणी काम करत असताना ह्या वारूळवाडी गण असेल व जुन्नर तालुका असेल, या तालुक्यातील अनेक गोरगरीब समाजाची सेवा करत असताना त्या ठिकाणी नागरिकांना मोफत रेशनिंग कार्ड काढून देणे, त्यानंतर निराधार, परित्यक्त्या, घटस्फोटित महिला व ज्या एखाद्या कुटुंबातला कर्ता माणूस त्या ठिकाणी जर अपघातग्रस्त होऊन मयत झाला तर त्या कुटुंब पूर्ण उघड्यावर येतं. त्या कुटुंबाची जबाबदारी घेणारा जर कर्ता माणूस कुटुंबात नसेल तर त्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय नाजूक होते, कुटुंब मोडकळीस पडतं. त्यावेळेस त्या कुटुंबाला आधार देणं गरजेचं असतं. त्यावेळेस त्या कुटुंबातील जी काही विधवा महिला असेल त्यांना शासनाची संजय गांधी निराधार योजना ही योजना प्रभावीपणे अंमलबजावणी जर कोणी केली असेल ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केली आहे. म्हणून त्या कुटुंबांना अशा अनेक लाभ मिळवून देण्याचं काम मनसेच्या माध्यमातून व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून मकरंद भाऊ यांनी केलेलं आहे. त्यानंतर अनेक ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, शेतकरी असतील, यांना देखील चांगल्या ठिकाणी त्या ठिकाणी पर्यटनासाठी जाता यावं, त्याचप्रमाणे देवदर्शन व्हावं, परराज्यामध्ये देवदर्शनासाठी जाता यावं, मग काशी क्षेत्र काशी असेल, अयोध्या असेल, त्याचप्रमाणे महाराष्ट्र किंवा इतर राज्यातील भारतातील प्रमुख जे काही तीर्थस्थळ असतील त्या ठिकाणी मोफत किंवा अल्प दरामध्ये त्या ठिकाणी यात्रा आयोजित करून त्या आपल्या सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी नेण्याचं काम व त्या सेवा दर्शनाचा लाभ मिळवून देण्याचं काम त्यांनी अनेक वर्ष ते करत आहेत आणि अजून करत आहेत.
त्याचप्रमाणे आपल्या जे तरुण असतील, मुलं किंवा मुली यांना लायसन्स, गाडीचे जे लायसन्स आहे ते काढून देण्याचा RTO मार्फत अल्प दरामध्ये शासनाची जेवढी फी आहे त्या फीमध्ये लायसन्स काढून देण्याचं काम मकरंद भाऊ यांनी केलं. जवळपास 1000-1200 तरुण मुला मुलींनी त्या ठिकाणी या लायसन्स कॅम्पचं त्यांनी आयोजन केलं होतं, त्यामार्फत त्यांना लाभ झालेला आहे. असे अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी राबवलेले आहेतच, परंतु या वारूळवाडी पंचायत समिती गणामध्ये गुंजाळवाडी, वारुळवाडी असेल, त्याचप्रमाणे मांजरवाडी असेल, हिवरे असेल, या प्रभागामध्ये रस्ते, वीज आणि पाणी याचा शाश्वत ह्या मतदारसंघाचा विकास कसा होईल या दृष्टीने त्यांची परियोजना देखील आहे. या ठिकाणी अनेक आदिवासी भाग असेल, त्याचप्रमाणे अनेक मागासवर्गीय समाज देखील आहे या मतदारसंघामध्ये. त्या ठिकाणी ठक्कर बाप्पा योजना असेल, त्याचप्रमाणे 25-15चा शासनाचा जो निधी आहे या निधीची अंमलबजावणी करून त्या ठिकाणी रस्ते, वीज आणि पाणी, चांगले रस्ते, शेतामध्ये जाणारे जे रस्ते आहेत ते चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी करण्याचा मानस त्यांचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या संपूर्ण जुन्नर तालुका नव्हे तर पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्याचा प्रश्न हा सातत्याने भेडसावत आहे. बिबट्याच्या प्रश्नासंदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा शेतकरी सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून आम्ही अनेक वेळा आंदोलन देखील केले आहे आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला जाग आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न झाला आहे. निश्चितपणे ज्या ठिकाणी बिबट्याने हल्ला केला त्या कुटुंबाची भेट घेऊन त्यांचं सांत्वन करून त्या कुटुंबाबरोबर त्या ठिकाणी आम्ही शासनाशी किंवा वन अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी लढा दिलेला आहे. आणि ह्या पुढील काळात देखील बिबट्याची समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू याची खात्री आम्ही तुम्हाला या ठिकाणी निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी देत आहोत. त्याचप्रमाणे मकरंद भाऊंच्या माध्यमातून अनेक गोरगरीब मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी पुण्यासारख्या शहरामध्ये त्या ठिकाणी त्यांना ऍडमिशन मिळावे, त्यांची राहण्याची व्यवस्था व्हावी यासाठी देखील अनेक वेळा त्यांनी प्रयत्न केला आहे. आजकाल आपण पाहतो निष्ठा या राहिल्याच नाही, निष्ठा या बाजारात विकल्या जातात अशी त्यांची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मकरंद भाऊ सातत्याने गेले 25 वर्ष एक ठाकरे ह्या कुटुंबाशी प्रामाणिक आहेत आणि ठाकरेंचीच जी युती आहे ती आपल्या मतदारसंघामध्ये आहे. आणि वारूळवाडी नारायणगाव जिल्हा परिषद गट असेल, वारूळवाडी पंचायत समिती गण असेल व जुन्नर तालुका हा मुळातच वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन काम करणारा आपला तालुका आहे आणि ठाकरेंची युती ह्या वारूळवाडी गणामध्ये आहे. त्यामुळे शिवसैनिक व मनसैनिक एकत्रितपणे ह्या ठिकाणी एकत्र येऊन या ठिकाणी वारूळवाडी पंचायत समिती गणामध्ये हा छत्रपती शिवरायांचा पवित्र भगवा ध्वज या निमित्ताने फडकावणं याबाबत आम्हाला खात्री आहे. कारण हे काम करत असताना सोनालीताई मकरंद पाटे यांच्या माध्यमातून निश्चितपणे त्या उच्च शिक्षित असून त्यांचा प्रश्न मांडण्याची देखील त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची क्षमता आहे आणि आपले प्रश्न सोडवण्याचे देखील त्या निश्चितपणे प्रयत्न करतील. त्यांचा मनोबल देखील आपण अनेक वेळा प्रसार माध्यमातून त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. त्यांची समाजाप्रती असलेली भावना ही अतिशय काम करण्याची जी भावना आहे ती अतिशय चांगली आहे. ते समाजामध्ये काम करत असताना वृद्धाश्रम असेल, त्याचप्रमाणे दिव्यांग बांधवांसाठी काम करण्याची त्यांची इच्छा आहे. अनाथ आश्रमासाठी अनाथ मुलांना अनेक वेळा त्यांनी त्या ठिकाणी अनाथ मुलांना अनाथ आश्रमामध्ये जाऊन मदत केलेली आहे आणि त्यांची सेवा करण्याचा देखील त्यांचा मानस आहे. असे समाजोपयोगी काम करणारी मंडळी खरं तर ह्या निवडणुकीच्या निमित्ताने त्यांना आपण मतदान देऊन त्यांचा ह्या पुढे काम करण्याची त्यांची क्षमता कशी वाढेल किंवा त्यांना आत्मविश्वास कसा वाढेल ह्या दृष्टीने आपण प्रयत्न केले पाहिजे. खरं तर पंचायत समिती सदस्य म्हटलं तर फार मोठं त्यांच्याकडून काम होऊ शकत नाही, परंतु जर आपण त्यांना पंचायत समिती सदस्य म्हणून त्या ठिकाणी जर संधी दिली तर निश्चितपणे मकरंद भाऊ यांचा आत्मविश्वास पुढील काळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी वाढेल, त्यांचा आत्मबल वाढेल आणि हे आत्मबल वाढल्यानंतर निश्चितपणे तालुक्यातील सर्वच प्रश्न सोडवण्यासाठी ते अधिक जोमाने प्रयत्न करतील. आपण अनेक वेळा पाहिलं असेल, ज्यावेळेस आपला शेतमाल घेऊन जाणारे मग धानामेथीचे टेम्पो असतील, त्यानंतर आपले तरकारी माल घेऊन जाणाऱ्या गाड्या असतात, जुन्नर तालुक्यातली कार्स असतील, यांना टोल त्या ठिकाणी चाळवाडीचा टोल नाका असेल, डुंबरवाडीचा टोल नाका या ठिकाणी आपल्या गाड्या गेल्यानंतर अडवायचे किंवा टोल कापत होते, पुढे थोडीशी गाडी गेल्यानंतर त्याचा टोल नंतर कट केला जायचा. यावेळेस आम्ही महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून मकरंद भाऊ असेल व महाराष्ट्र सैनिक सर्वांनीच त्या ठिकाणी आवाज उठवला. आमच्या जुन्नर तालुक्यातील शेतमाल पुणे, मुंबई, कल्याण किंवा मुंबईला जात असताना त्या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारचा टोल ह्या गाड्यांचा घेऊ नये अशी भूमिका आम्ही मांडल्यानंतर आपण निश्चितपणे पाहत असाल त्या ठिकाणी टोल घेतला जात नाही. टोल प्रशासनाकडून त्या ठिकाणी कुणावर दमबाजी झाली, कुणाला चांगली वागणूक मिळाली नाही तर महाराष्ट्र निर्माण सेना त्या ठिकाणी लगेच हजर राहते. तुमच्या आपले जे रस्त्याचे प्रश्न असतील, पुढे खड्डा पडला तर महाराष्ट्र निर्माण सेना त्या ठिकाणी आवाज उठवते आणि ते खड्डा बुजवण्यासाठी प्रयत्न करते. असे अनेक उपक्रम आणि आम्ही विकासाबरोबर समाजोपयोगी उपक्रम पण नेहमी राबवत असतो आणि ह्या उपक्रमाचा सर्वांनाच त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे फायदा देखील झाला आहे. हे काम असंच पुढे चालू ठेवण्यासाठी आपल्या सर्वांचं एक बहुमूल्य असं मत सोनालीताई मकरंद पाटे एक नंबरचं पंचायत समितीचं जे बटन आहे रेल्वे इंजिन, या रेल्वे इंजिन चिन्हासमोरील आपण बटन दाबून सोनालीताई मकरंद पाटे यांना विजयी कराल अशी अपेक्षा आपल्याकडे या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.